नमस्कार मित्रांनो, सध्या मालिकेला खूप महत्त्व दिले जात आहे. त्यामधील शशांक केतकर यांनी खूप छान पात्र साकारले आहे. तसेच मृणाल दुसानीसने तब्बल 4 वर्षानंतर पुन्हा शशांक केतकर यांनी एकत्र पात्र साकारणार आहेत. यांची गाजलेली मालिका पुन्हा भेटीला आली आहे. छोट्या पडद्यावर बऱ्याच मालिका पाहायला मिळतात, तर मालिका काही काळ प्रेक्षकांचे मनोरंजन करतात आणि निरोप घेतात. त्यामुळे मालिका आणि त्यातील पात्र रसिकांच्या मनात घर करून राहतात. या कलाकारांना आणि मालिकेंना प्रेक्षक मिस करू लागतात. अशातच कलर्स मराठीवरील गाजलेली मालिका म्हणजेच सुखाच्या सरीनी हे मन बावरे या मालिकेतील शशांक केतकर आणि मृणाल दुसानीस या जोडीला प्रेक्षक आजही आठवण काढतात. या मालिकेमध्ये शशांकने सिद्धार्थची तर मृणालने अनुची भूमिका साकारली होती. त्यामुळे त्यांच्या चाहत्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, सुखाच्या सरीनी हे मन बावरे ही मालिका पुन्हा एकदा प्रसारित होणार आहे. तर ही मालिका 18 नोव्हेंबरपासून दुपारी 1 वाजता फक्त कलर्स मराठीवरच होणार आहे. या मालिकेतील कलाकारांनी पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट पाहून प्रेक्षक खूप खुश झाले आहेत आणि ही मालिका पुन्हा पाहायला मिळणार याचा आनंद व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, मृणाल दुसानीस आणि शशांक केतकर या दोघांची मन बावरे ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.